सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित चाळीसगाव वकील संघाच्या उपाध्यक्षा आदरणीय शेळके मॅडम, सचिव रणजित पाटील साहेब, तसेच चाळीसगाव वकील संघाचे कार्यकारिणी सदस्य आपल्या गावचे सुपुत्र सुभाष पवार साहेब, निकुम मॅडम, चाळीसगाव संघाच्या सदस्य, वकील संघाच्या सदस्य कविता जाधव मॅडम, तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आणि आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेले पोद्दार काका, गावचे सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि आपण सर्व ग्रामस्थ मंडळी. आजचा जो विषय होता, जो मॅडमनी सांगितला, महिलांच्यासाठीचे जे कायदे होते, पण महिलांचीच उपस्थिती नव्हती. पोटगीचा विषय होता, पोटगीचा विषय होता आणि महिलांना कुठल्या कुठल्या बाबतीत आणि कशा प्रकारे पोटगी मिळते हे त्यांनी सांगितलं आपल्याला. तसा कायद्याचा बाबा खूप मोठा आहे, म्हणजे त्यांनी तरी सुद्धा बऱ्यापैकी खूप सुंदर सांगितलं आपल्याला. जरी आम्ही कायदे वाचत राहिलो तर प्रत्येक वेळेला जसं आपण ज्ञानेश्वरी वाचत असाल, ज्ञानेश्वरी जसं आपण वाचू तसं प्रत्येक वेळेला आपल्याला त्यातून नवीन अर्थ मिळतो. तसं कायद्याचं जेवढं जेवढं आपण वाचत जाऊ तोपर्यंत आपल्याला त्यातल्या नवीन नवीन गोष्टी समजत जातात. तर याप्रमाणे त्यांनी बऱ्यापैकी सांगितलं असेल, आपल्याला समजलं असेल आणि समजल्यानंतर असेही लक्षात आलं असेल की बाबा सगळे कायदे महिलांच्याच विरोधात की काय, म्हणजे पोटगी आम्हालाच द्यावी लागते की काय. त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी एक गोष्ट, म्हणजे सगळे आज पुरुष मंडळी तिथे हजर आहेत म्हणून मी सांगतो की काही दिवसापूर्वीच अगदी महिन्याभरात एक उच्च न्यायालयाचा निर्णय आला आणि त्याच्यामध्ये नोकरी करणाऱ्या महिलेनं तिच्या नवऱ्याला पोटगी द्यावा असा आदेश झाला. म्हणजे तुम्ही काय नाराज व्हायची गरज नाही. जर तुमची पत्नी नोकरी करणारी असेल आणि तुम्हाला काहीच कामधंदा नसेल किंवा तुम्ही करू शकत नसेल तर तुम्हाला सुद्धा पोटगी मिळू शकते. त्यामुळे असं म्हणायचं नाही की कायदे सगळे फक्त महिलांच्यासाठीच आहे. पण पोटगीच्या कायद्याची म्हणजे गंमत म्हणा किंवा शोकांतिका म्हणा, म्हणजे जेव्हा कोर्टामध्ये ती स्त्री येते पोटगी मागायला, तो नवरा येतो, तेव्हा मला त्यांच्याकडे बघितल्यानंतर तरुण तरुण येतात, म्हणजे लग्न झालं आणि वर्षभरात कोर्टामध्ये आले ते, फार वाईट वाटतं अशा गोष्टी बघितल्यानंतर. म्हणजे म्हणजे जेव्हा त्यांना बघतो मी तेव्हा त्यांना माझं हे आठवतं की लग्न झाल्यानंतर कसं म्हणजे वातावरण असतं, नवीन नवरा नवीन नवरी, त्यांच्यातले ते म्हणजे सुमधुर संबंध, रिलेशन्स, दोन कुटुंब एकत्रित आले असतात, ह्या सगळ्या गोष्टी असताना जेव्हा ते कोर्टामध्ये येतात एकमेकाला घासून जातात, खरं तोंडाकडे सुद्धा एकमेकांच्या बघत नाही, एवढी कठोरता त्यांच्यात निर्माण झालेली असते. त्यांचं सगळं अशा गोष्टी बघितल्यानंतर असं वाटतं की म्हणजे जसं हे फुल आहे, म्हणजे त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की काही नाती कधी कधी नाजूक फुलासारखी होतात, काही नाती कधी कधी नाजूक फुलासारखी होतात, काही क्षणाचंच फुलणं आणि पाकळ्यांसारखी गळून जातात.
अगदी मी असं बघतो की पोटगीसाठी स्त्री आलेली आहे, कोर्टात बसलेली आहे आणि सकाळी सकाळी त्यांनी जे काय असेल ती पोटगी दिली 2-4 हजार रुपये, आणि तरी सुद्धा एक व्यक्ती, म्हणजे मागच्या स्टेशनला मी तिथं काम करत होतो, व्यक्ती म्हणजे ती समोर कोर्टासमोर बसूनच राहिली, कोर्टातून बाहेर जायला तयारच नाही. त्याच्यानंतर जेव्हा सायंकाळी माझं 4, 4:30, 5 वाजता सगळं काम आवरलं, तेव्हा मी त्यांना विचारलं की हे व्यक्ती समोर बसलेले यांचं काय दुसरं काय काम आहे का, विचारलं तर काय नाही. म्हटलं सकाळीच तारीख दिली, तुम्ही का बसलाय आता? तर ते सांगतात की साहेब काय सांगायचं तुम्हाला, मी इथून जर बाहेर गेलो तर ती माझी बायको आहे आणि तिचे माहेरचे लोक आहेत, मला बाहेर गेले की मारतात म्हणे. बरेच लोक असेही बघितले की कोर्टासमोर आले की ते नवरा बायको ते लोक असं एकदम असं रागाने गुरगुरत बघत असतात एकमेकाकडे, आणि कोर्टाच्या जरा बाहेर गेलं की एकमेकाची गच्ची धरून सुरू होऊन जातात त्यांच्यामध्ये. तर मला असं सांगायचं आहे आपल्याला, जर तुम्ही न्यायालयात येता, महिला न्यायालयात येतात, सगळेच न्यायालयात येतात, तर तुम्हाला तेवढा न्यायालयावरती विश्वास ठेवावा लागेल. जर न्यायालयात येता, तुम्ही जर न्याय मागता तर बाहेर तुम्ही कायदा हातात घ्यायची काहीच गरज नाहीये ना. तर याच्यासाठी हेच मला सांगा. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं की महिलांच्याकडून सुद्धा आता जर ती नोकरी करत असेल आणि नवऱ्याला काहीच नसेल तर तो सुद्धा पोटगी मागू शकतो. तर त्या बाबतीत आज आपण सगळे इथे हजर आहेत, आपल्या निश्चितच मुली असतील, बहिणी असतील, तर मला असं म्हणायचंय की आता पोटगी मागणाऱ्या महिला तयार करायच्या नाही आहेत आपल्याला, पोटगी देणाऱ्या महिला तयार करायच्या आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला जसं सांगितलं, पोद्दार काकांनी सांगितलं की बेटी बचाओ, तर तुम्हाला मुलींना वाचवायला लागेल, मुलं मुली समानता पकडायला लागेल, मुलांच्या बरोबरीनंच मुलींना शिकवायला लागेल, तेवढं त्यांना मोठं करायला लागेल आणि त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करावं लागेल, आणि तेव्हाच ह्या गोष्टी कुठेतरी थांबून जातील. नाहीतर तुम्ही पोटगीचं म्हणता, जेव्हा महिला येतात कोर्टामध्ये पोटगी मागायला येतात, पोटगीचा आदेश होतो आणि पुढे काय घडतं की तो नवरा असतो, त्याने त्याच्या नावाची सगळी प्रॉपर्टी घरातल्या दुसऱ्या कोणाच्या तरी नावे करून टाकलेली असते, आणि जसं आपण दुसऱ्या गावाला जाताना बॅग बिग घेऊन सगळं तयार, बस स्टँडवरती बस आली की बसून जायचं असं वाटतो, तसं तयारीने कोर्टात येतात, पाठवा साहेब मला जेलमध्ये, मी जाऊन बसतो जेलमध्ये, तिकडे फुकटचे तुकडे खात बसतात, जेवणाची व्यवस्था होऊन जाते. आता तोच जर जेलमध्ये गेला तर त्या बाईला पोटगी कोण देईल? मिळणारच नाही ना तिला पोटगी. नवऱ्याने कमवून बायकोला पोसायचं असा कायदा आहे, पण नवरा जर जेलमध्ये जाऊन बसला, तो कमवतच नाहीये, तर मग तिला पोटगी कुठून मिळणार आहे? तर त्याच्यासाठी म्हणजे मला असं सांगायचं की त्याच्यासाठी तुमच्या मुलींना जे कोण आहे त्यांना सक्षम करायचंय, आपल्याला त्यांच्या पायावरती उभं करायचंय. मला हा एक आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला संदेश द्यायचा होता. दुसरा असं की जर आपण इथे बघितलं हे रखरखतं ऊन, उष्णता, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे उन्हाचे परिणाम काय होतात ते आपल्यासाठी नवीन नाही आहे. त्याच्यासाठी पूर्वी महाराष्ट्र शासनाचं होतं की एक मूल एक झाड होतं. तर मला असं वाटतं की आता अशी वेळ आलेली आपल्यावरती की दर साल एक झाड आणि प्रत्येक व्यक्तीला एक झाड लावायला लागेल. ते दरवर्षी सगळ्या व्यक्तीला, 150 कोटीचा भारत आहे, प्रत्येक व्यक्तीनं 150 कोटीची झाडं दरवर्षी लावायला लागतील आपल्याला, तेव्हाच आपण ह्याच्यात पाणी संवर्धन ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच आपण साध्य करू शकू. त्याच्याशिवाय PCPNDT या कायद्याविषयी पाटील साहेबांनी सांगितलं, तर त्याच्यामध्ये सुद्धा जेवढी त्या स्त्रीची जबाबदारी तेवढी जबाबदारी आपलीच येते, म्हणजे पुरुषांचीच जास्त जबाबदारी असते. कुठलीही स्त्री ते मिसकॅरेज करायला म्हणजे हे करायला, अबॉर्ट करायला तयार नसते, पण त्याला कंपेल करणारे घरातली पुरुष मंडळीच असतात. त्याच्यासाठी स्त्री समानता, स्त्री पुरुष समानता ही गोष्ट तुम्हाला डोक्यात ठेवावीच लागेल. पुढे जाऊन आता तुमचीच मुलं असतील, तुमच्या मुलांची लग्न ठरायची असतील तर तुमच्याच लक्षात येऊन जाईल की मुली मिळणं किती मुश्किल होऊन गेलंय आणि त्याच्यासाठी जबाबदारी मग परत आपणच आहोत. तर ही सुद्धा गोष्ट आपण मनावरती घ्यायची. आणखीन एक गोष्ट आजच्या कार्यक्रमाच्या दृष्टीने मला तुम्हाला सांगायची आहे की तडजोडीनं ह्या सगळ्या गोष्टी मिटवायच्या आहेत आपल्याला. प्रकरण कोर्टामध्ये यायच्या आधी सुद्धा आपल्याला मिटवता येऊ शकते. चाळीसगावच्या म्हणजे न्यायालयामध्ये किंवा प्रत्येक न्यायालयामध्ये हे तडजोडीनं प्रकरण मिटवण्यासाठी आपल्याला तिथे आपल्याला तुम्ही अप्रोच होऊ शकता, तुम्ही तुमचं सांगू शकता आणि ती प्रकरणं मिटवू शकता. आणि तडजोडीनं मिटवण्याचे फायदे काय राहतात, तर तडजोडीनं मिटवलं तर दोन्ही पार्टी समोर बसतील, एकमेकांची मतं मांडतील, तिथे भांडण राहणार नाहीये की काय करता येईल बाबा, कसं करता येईल, ह्या गोष्टीतून तुमची भांडणं सुटून जातील. आणि जर मलाच निर्णय द्यायचा आहे, कोर्टालाच निर्णय द्यायचा आहे, तर एक पार्टी जिंकणार आहे, दुसरी पार्टी हरणार आहे. तिथे जी पार्टी हरणार आहे त्याच्या मनात जिंकणाऱ्याबद्दल कायम स्वरूपाचा राग आहे. अगदी बांधावरची भांडणं असत आहे. दररोज उठून आपण शेजारी शेजारीच असतो, दररोज उठून आपल्याला एकमेकांची तोंड बघायची असते आणि त्याच्यासाठी आपण आपलं आयुष्य तिथं कोर्टामध्ये घालत असतो. आपण पुढच्या पिढीला वारसा काय देणार? समजा जमिनीची भांडणं आहे, म्हणजे बाप केस दाखल करतो, तो मुलगा पण नाही, नातवाच्या वेळेला त्याचा निकाल येतो, म्हणजे इथला निकाल झाला, परत जिल्हा न्यायालयात आहे, परत माननीय हायकोर्टात आहे, सुप्रीम कोर्टात आहे, तर मग आपल्या पुढच्या पिढीला आपण काय भांडणाचाच वारसा देऊन जाणार का? तर त्याच्यासाठी ती प्रकरणं तडजोडीनं मिटवणं फार गरजेचं आहे आपल्याला. तडजोडी म्हणजे एक साधं उदाहरण सांगतो मी तुम्हाला की समजा दोन भावांच्या मधला वाटणीचा वाद आहे, एका भावाला समजा 2-3 गुंठे जमीन जास्त आली तर तो काय करेल, माझा भाऊच आहे, खाल्ला तर खाऊ दे असा नाही विचार करेल तो, मला बरोबरच पाहिजे. त्याच्यासाठी कोर्टात दावा दाखल करेल, त्याच्यासाठी तुम्हाला दावा दाखल करण्याची फी भरायला लागेल, जे वकील साहेब नेमावे लागतील त्यांची फी भरायला लागेल. 5 वर्ष, किमान 5 वर्ष 5 वर्ष कशासाठी? कारण ते मी पुढे सांगेन. किमान 5 वर्ष निकालासाठी जातील त्याची, तो निकाल लागला की अपील राहील. ह्याच्यामध्ये जर आपण त्या 2 गुंठ्याचं 3 गुंठ्याचं जर व्हॅल्युएशन किंमत काढली तर 3 लाखासाठी तो किमान 25-30 वर्षामध्ये 30 लाख रुपये घालवतो तिथे कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी. मग तुम्हाला 25-30 वर्ष घालवायचे, तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडवायचं आहे, तुमची मुलं पण परत जातील, पिढीला पुढच्या आपल्याला त्या शत्रुत्वाचा वारसा द्यायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर तुम्ही आजच मिटवू शकताय. कोण शत्रू तरी दुश्मन तरी खात नाही ना जमीन, माझा भाऊच खातोय, परत तुमच्या कुटुंबामध्ये सौख्य राहील. जे मी तुम्हाला सांगत होतो की 5 वर्ष का लागतात, त्याच्यासाठी मी सांगतो की जसं आता आपण कायदा ऐकला सगळा, कायद्याचा उपयोग, कायदे निर्माण का झाले लक्षात घ्या. सगळ्यात अगोदर का निर्माण झाले? सुरुवातीला आदिमानव होते, नंतर मग ते टोळ्यांनी राहायला लागले, नंतर मग समाजामध्ये आले. मग समाजामध्ये आल्यानंतर जो ताकदवर आहे तो समजा दुसऱ्यावरती राज्य करायला लागला, जो ताकदवर आहे तो दुर्बल व्यक्तीला मारून खाणारच ना. तर त्या व्यक्तीचं वर्तन जे वागणूक आहे त्याच्यावरती कुठंतरी नियंत्रण राहावं आणि त्याच्यावरती नियंत्रण राहिल्यानंतर सगळी सोसायटी, सगळं समाज शांत राहील, त्याच्यासाठी कायदा निर्माण झाला. पण आज काय होतं की थोडंसं कुठेतरी काय झालं तरी तडजोडीचं जर गोष्ट लगेच कोर्टामध्ये, त्याच्यामुळे काय होतं, कायद्याचा उपयोग होत नाही, कायद्याचा दुरुपयोग जास्त होतोय. जर दुरुपयोग जास्त नाही झाला, विनाकारणची प्रकरणं जर कोर्टामध्ये नाही आली तर तुमचा 5 वर्ष पण नाही, निकाल एका वर्षात पण लागून जाऊ शकतो. बांधावरची भांडण, शिवीगाळ केली, काय झालं, तिथल्या तिथं गावात म्हणजे सरपंच असतात, उपसरपंच असतात, दादा तंटामुक्ती समिती आहे, त्यांचे अध्यक्ष आहेत, यांच्या थ्रू कुठंतरी त्या त्या गोष्टी तडजोड व्हायला पाहिजे. पण जर प्रत्येक जण उठून जर तो कोर्टातच यायला लागला तर असा हा 5 वर्षाचा वेळ जाऊ शकतो. तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो की कायदे तुमच्यासाठीच आहेत, न्यायालयात जरूर या तुम्ही, पण हे तडजोडीनं मिटवण्याचा आधी प्रयत्न करा आणि काहीच होत नाही. जसं वाटणीचा दावा असतो, वाटणीमध्ये हिस्सा असतो, त्यांना वाटणी द्यावीच लागते, मग त्याला कोर्टानेच निकाल द्यायला पाहिजे असं थोडी. तुम्ही स्वतःपासून अगोदर ह्या वर्कआउट करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. तर याप्रमाणे मला आज हा संदेश आपल्याला द्यायचा होता. त्याच्याशिवाय अजून एक तुम्हाला माझा संदेश द्यायचा आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड साहेब यांनी सगळ्यांना जो संदेश दिला की आता लोकसभेचं निवडणूक येते आणि सगळ्यांनी मतदान करायचंय, सगळ्यांनी मतदान करायचंय. आणि याच्याशिवाय मी जे आमचं तालुका विधी सेवा समिती आणि चाळीसगाव वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा कार्यक्रम पार पडला. आपल्या गावामध्ये कार्यक्रम घेण्यासाठी आपल्या गावचे विधिज्ञ सुभाष पवार साहेब यांच्या प्रयत्नातून आपल्या गावाची निवड झाली, त्याच्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे आयोजित केला, त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद सुद्धा देतो. Thank you.